विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना ठाकरे गटाची याचिका फेटाळत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे सोळाही आमदार पात्र ठरवले त्यामुळे त्याचे पडसाद सध्या महाराष्ट्रात उमटले आहेत सोलापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरले जिल्हाप्रमुख गणेश वाणकर जिल्हाप्रमुख अजय दासरी जिल्हाप्रमुख अमर पाटील माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे शहर प्रमुख विष्णू कारंपुरी शिवसेना नेते प्रताप चव्हाण महेश धाराशिवकर लहू गायकवाड यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येऊन त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाचा निषेध नोंदवला आहे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करताना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देवेंद्र फडणवीस व राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमा पायधळी तोडवल्या यावेळी बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांनी तात्काळ त्या प्रतिमा हातात घेऊन बाजूला नेल्या आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद आम्ही विरोधकांना दाखवून देऊ त्यांची मस्ती जिरवू असा इशारा अजय दासरी व वा गणेश वानकर यांनी दिलाय निदर्शने करत निकाल विरोधात गेला अपेक्षितच या यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा कोण करणार हे जे सरकार आहे हे मिंदे सरकार चाळीस चाळीस खोके घेऊन पक्ष फोडून पक्षाला या ठिकाणी संपूर्ण शिवसेना फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या या भारतीय जनता पार्टी सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली जे आम्हाला या संपूर्ण देशाला त्यांनी बहाल केलं त्या घटनेची पाय मानली या भारतीय जनता पार्टी सरकारकडून आहे या शिंदे सरकारकडून आहे या ठिकाणी जे जे या सरकारमध्ये सामील झालेले आहेत ते, ते सर्वजण बा, बा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांनी लिहिलेल्या घटनेची पायमालणी त्यांनी केलेली आहे त्यामुळं त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं आणि आम्ही त्यांना म्हटलं आता यापुढे या घटनेची या पायमालणी जो जो कोणी करेल त्या त्या सगळ्या लोकांना जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही यांना त्यांना धूळ चारू त्यांना पराभव पत्कराला लावू या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही आणि म्हणून आगामी निवडणुकींमध्ये सर्व ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राची सरकार या यावेळेला पुन्हा प्रस्थापित होईल हे आजच्या या निकालावरून आम्हाला या ठिकाणी कळून चुकत आहे लोकांना कळून चुकलंय जनतेला कळून चुकलंय सर्वसामान्य माणूस सुद्धा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभारलेला आहे म्हणून पुन्हा एकदा मी या मिंदे सरकारचा या फडणवीस सरकारचा जाहीरपणे धिक्कार करतो तू तुमच्या जिंदगानीवर असं जिंदगानी कशाला तुम्ही घेताय अरे ज्या ताटामध्ये जेवलात ज्या ताटामध्ये जेवून तुम्ही मोठे झालात त्याच ताटाचा छेद करणाऱ्या जी अवलाद या औलादीला आगामी निवडणुकीमध्ये आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा एकदा आम्ही या संपूर्ण निर्णयाचा जाहीर धिक्कार करतो आणि येणाऱ्या निवडणुकीला तुमच्या गांधीत जर जम असेल तर तुम्ही समोर जा येणाऱ्या निवडणुकीमध्ये या जनाचा तुम्हाला धूळ चालल्याशिवाय राहणार नाही शिवसैनिक तुम्हाला धूळ चढल्याशिवाय राहणार नाही शिवसेनेचे जे पक्षप्रमुख होते उद्धव ठाकरे यांचं पद ही ग्राह्य धरलं शिवसेनेची घटना होती ती ग्राह्य धरली नाही दोन हजार बावीस ची जी घटना शिंदे साहेबांनी दिली होती त्यांची घटना ग्राह्य धरली अशा पद्धतीने बघता एक शिवसैनिक म्हणून या घटनेचा आणि या निकालाचा पहिल्यांदा तर एक शिवसैनिक म्हणून मी निषेध करतो आणि हे आम्हाला अपेक्षितच होतं आपापल्या सोयीनं दोन हजार अठराची अमान्य करायचं आणि एकोणीसशे नव्याण्णवची ची मान्य करायचं निकाल देण्यासाठी शिंदे सरकारच्या बाजूनं किंवा आमच्या शिवसेनेच्या मूळ शिवसेनेच्या विरोधात जर निकाल देण्यासाठी सोयीनं घेतलेली घटना सोयीने मान्य केलेली घटना आणि त्यांनी वापरून हा जो निकाल दिला आणि त्याचबरोबर घटनेची पायमल्ली करून सोळा आमदार सुद्धा त्यांनी पात्र केलेले आहेत मी यावरून इतकंही बोलू शकतो की माननीय न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निकाल आहे त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेला आहे की शिवसेनेचे सुनील प्रभू हे प्रतोद म्हणून त्यांनी मान्यता दिलेली आहे आज त्या न्यायालयाच्या निकालाची सुद्धा पायमल्ली झालेली आहे त्यांनी पुन्हा भरत गोगावले यांना सुद्धा प्रतोद म्हणून मान्यता दिलेली आहे म्हणजे न्यायमूर्तींच आज आपलं सर्वोच्च स्थान आहे सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय आज त्याला सुद्धा त्यातला सुद्धा यांनी जुमानलं नाही म्हणजे किती मोठ्या प्रकारचं या प्रकारचे दंडेलशाही आहे किती लोकशाहीचा खून आहे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जनता त्यांची जागा दाखवणारच आहे पण अशा पद्धतीने जर निकाल होत राहिले तर भारतामध्ये इतके राज्य आहेत प्रत्येक इतके पक्ष आहेत प्रत्येक ठिकाणी जर मेजॉरिटी हा जर विषय आला आज लहान मुला मुलांना सुद्धा माहित आहे की शिवसेना कुणाची म्हणले तर बाळासाहेब ठाकरे लहान मुलगा असू दे वयस्कर असू दे तरुण असू दे व्यापारी असू दे शेतकरी असू दे कुणीही सांगतं की शिवसेना कुणाची आज हे तर कागदी घोडे नाचवून तर सगळ्यांना विकत घेऊन अशा पद्धतीने निकाल दिलेला आहे हा निकाल शिवसेनेला कदापि मान्य नाही आम्ही उद्याच्या उद्या मान्य न्यायमूर्ती मान्य सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत आणि आम्हाला न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे लवकरच न्याय आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या बाजूने लागेल